एक हा निबर आणू का? बर, दोन, तीन, चार.
नको. अयो, नको. अयो, मम्मा. अयो, नाही त्रास देत
अरे
अहो, इकडे लागत आहे.
महाराज, महाराज नाही देत महाराज.
नाही मी या ऐका बघून बी म्हणता ऐका राव.
अरे विचारावं लागत ना का, पद्धत असतील ती.
अरे बिंदच आपलंच घर, बिंदच घुसायचंय नाही.
कशाला बाबा नको परत.
अरे काय नाही, नाही रे.
बरोबर नाही वाटत होय. लग्न झालं, लग्न आलं तू आता.
काय बरोबर नाटक लग्न एक झालंय काय?
त्याच्यामुळेच नको वाटत.
अरे पण एक नसले तर मी नसलो तर सांभाळायला तुम्हाला आहेत ना तुमच्या वाहिन्या.
एक झाला असं ना ते.
हा?
हा.
बरं काय थंड सरबत
हा मग
काय
काय चहा
चहा चहा.
चहा? तसं बी तुम्ही थंड माहितलं असतं तसं दिलं नसतं, मी चहाच देणार होतो तुम्हाला.
थंड संध्याकाळी.
अ, चहा ना ग.
अरे हो, दिसतो का?
अरे एवढा एका हाक्याला येते लगेच.
अरे आवाज
आणि चहा तर उकळलेला असतो. आता माझ्याकडे किती पाहुणे रावळे येतात माहितीये का? मी डायरेक्ट हांडा ठेवलेला आहे.
गावात लय हवा आहे. दोन दोन माईक.
अरे हा लवकर ये,
हा आले आले, हा आले आले.
हा हा आले.
चार भिंतीतल्या आत लगेच कळतंय माहिती का?
पण वाढत चालत नाही.
अरे मग आता लक्ष कुठं कुठं द्यायचं? द्या चहा दे.
हे घे.
ए, थांब.
अहो, बरं माझं घे, माझं.
माझं घ्या अहो. अहो, माझं.
अरे
आणि तर आली माझ्या उरावर बसायला ती.
हो, हे घ्या. ए, ए, चा- अ,
अरे चहा सांडत चहा.
अहो
अहो, अहो.
अरे
अ, माझा आधी घ्या, माझा आधी.
सांडला सांडला व्यवस्थित द्या.
मी ह्याला सांगत असते.
मला काय सांगते का आणि
मग तू कशाला आली? मी देते ना चहा.
अगं पण मी घेते ना, पहिली बायको मी आहे ना, मग मी जाणार आहे.
अरे सांडेल वहिनी परत परत सांडेल. थांबा ना, थांबा ना जरा,
घ्या घ्या भाऊजी.
अहो तुम्ही सांगा ना, तुम्ही काय बसलाय?
कोणाचा गावा यार.
अरे अरे माझ्या अंगावर
अगं जा, हे पुसून घे.
अरे ते
मी काय बोलते दिसली का तुला?
मोलकरीणीच तू आली माझ्या मड्या बसायला.
तू का पा आईला सांगा माझ्या जाऊ
तुम्हाला काय नव्हती, हिला करून आणलं.
अरे माणसं पाहुणे बिवणे काय?
धर चहा.
अहो,
चहा.
ए, जाऊ दे, मला कोणाला द्यायचं नाही चहा.
कोणाचा घ्यावा
हा जा. तुम्ही काय बोलता?
अरे चहा
ते पुसून घ्या आता.
नाही पुसला आहेत ना.
हा?
सर्व बाबतोय लय रुबाब आहे राव.
अरे
एवढा लोक दोन दोन कप चहा आला.
अरे चार कप बघितलं ना यार, असंच असतं रे ते.
अरे दोन दोन आले बघ, एक नाही घातलाय.
दुसरं काय जेवाय बिवायचं का?
नको भाऊ, अरे भरलं आमचं.
नको आज जेवायला.
येऊ का?
अरे तस तसं नाही मा.
हा चल येतो.
अरे अरे जेवण करून गेले असते.
काय बघू तू जेव दोन दोन काय.
जेवले असते, शिळ उरलं होतं मला, मला बी असं जीव नाही घालीत ते, माझं का आणि तुझं का, मी त्याच्यातच उपाशी, त्याच्यामुळे वाळून गेलो रे. अय कसं फार चव घातली या बायांनी, काय काय करा.
बाई हा माणूस कवासा झोपला. तो कवर हे झोपताच का आता? अ अ उठा ना जेवायला.
हम्म अरे काय जेवायला सुखाने झोपून बी देणार नाही आता तुम्ही. फार मित्रांसमोर फार चव घातली, तुम्हाला काय ऐकलीच भाग बीग आहे का नाही? उलट चार अरे पण यायचं, पण त्यांना व्यवस्थित तरी पाजायचं ना.
मग मी चहा घेऊन यायचं नव्हता का सांगा बरं?
माझा घ्या माझा घ्या माझा घ्या, काय थम्सअप आहे का माझा घ्या?
आ तुम्ही ते लोकांचा लोन नका जेवाय.
ते सगळं जाऊन द्या, चला जेवायला वाढलंय तुम्हाला.
हा मग भूक लागली म्हणून एक तर ते मित्र म्हणते अरे तू दोन दोन बायका असून वाळून गेला, पण तुम्ही मला व्यवस्थित जीव सगळं घालीत नाहीत.
बरं चला ना, आता जीव घालते ना, चला बरं जेवायला चला.
अरे इथंच आण, मी नाही येत तिकडं. मी काय करू आता किचन मध्ये, मला स्वयंपाक करायला होता. आण जेवा, तू बी आण, तू बी आण.
मी आलती ना आधी आता.
म्हणजे तुम्ही इथं जेवणार का?
अरे मग
मी तुमच्या आवडीची भाजी केली, तुम्ही माझं नाही जेवणार का?
खा खातो ना तुझं बी.
मग पहिली बायको मी आहे तर माझंच
हा खातो
अगं तो लई शहाणी असती तर मग दुसरी कशाला केली असती?
खाणार.
गप्प बस उगं. अ, आज वरण भात केलाय, खाणार आहे का नाही?
ना, खातो ना वरण भात बी.
वरण भात त्यांना अजिबात नाही आवडत, जास्त आळणी जेवण आवडत नाही त्यांना, तिखा लागतं.
अ तुम्ही सांगा मला, तुमचं कुणावर जास्त प्रेम आहे, तिच्यावर का माझ्यावर सांगा?
अगं माय दोघींवर प्रेम आहे.
बघ त्यांचं माझ्यावर प्रेम आहे, कारण की पहिली बायको मी आहे.
हा तुझ्यावर बी आहे आणि बाळा तुझ्यावर बी प्रेम आहे माझं. मी काय नाही म्हणतोय का?
अहो तुमच्या आवडीची भाजी केली सोयाबीनची आणि खीर पण केली आहे ना, मग तुम्ही माझ्या जवळ चला, आपण दोघं
हा आयला मस्त मस्त तू तर.
हाय का बघा, तिच्याकडे तोंड करून बोलताय ना आता.
सोबत जेवू.
अरे नाही मग तुझं बी वरण भात खातो ना मी.
तुम्ही तिच्याकडे तोंड करून कसं बोलत होता?
अरे नाही मग आता तिने केला, मग दोघांकडे तोंड करून असं बघ कसं वाटन ते. हा
अहो तुम्ही नाही, ए, तू शांत बस ग. काय चाललंय
एका माझ्याकडे
खातो
अरे, असं जेवण करून करता का?
तोंड करून बोला, माझ्याकडे
अरे खातो
काही करता येत नाही काही नाही, वरण भात नुसतं खाऊ घालते.
तोंड करून बोला.
बघ तब्येत बघ कशी झाली माझ्या नवऱ्याची.
वरण.
चांगलं चुंगलं खाऊ घालायचं तर
अरे तुझं बी तुझं तुझं बी वरण भात खातो ना मी, मला माहिती तुझ्या भातात वरण किती भारी असतं, ते बी खातो मी मस्तपैकी. हा नाही अरे नाही
माझं खाणं असतं का? मी चांगलं नाही खात
माझ्या माझ्यासोबत बोलताय ना, माझ्यासोबतच बोला.
नाही. अरे तू सोयाबीनच्या काय चव आहे तुझ्या सोयाबीनच्या भाजीला, ते बी खातो मी. हा नुसतं खातो खातो तोंडाला पाणी सुटलं, मला आणून दिलं तर.
आणि तुम्हाला खीर बी आवडते ना, बदाम घालून काजू घालून केली.
हा ते बी आवडते मला, नाही आवडते मला सगळे.
हा.
आणि अरे तुझ्या हातचं उपीट बी आवडते ना मला, असं थोडी नाही केलं ना.
पण त्यांनी उपीट केलं का आज? नाही केलं ना.
ए तो गप गा सर, नुसते गोड गोड बोलत असते.
तू सर गोड काय आहेच मी गोड.
अ, अ, चला ना जेवायचंय आणि आपल्याला जायचंय.
नाही आहो, तुम्ही जेवायचं माझ्यासोबत जेवायचं, हिच्यासोबत.
माझ्यासोबत जेवा. मी आलते अगोदर, माझ्या डोक्यात जाऊ नको तू, सोडा मला.
अगं माझ्या अगोदर आली तू, अगोदर आली म्हणून काय तू जेव घालणार का? तुझ्या अगोदर त्यांनी माझ्याशी लग्न केले, मी जेव घालणार त्यांना.
अहो हिला सांगा ना हो.
पहिल्यांदा माझ्या हातानेच त्यांनी गुलाबजामुन खाल्लेला आहे. तुझं काय सांगते ग?
तुम्ही गुलाबजामुन खाल्ला माझ्या हातात जेवत नाही, तुमचं
आली
जेव अरे आहे ना आहे, तुझी शपथ प्रेम आहे, माझं बी तुझ्यावर प्रेम आहे, फक्त जीव घाला मला आवाज नाही का नाही का?
खरंच प्रेम नाही.
चार दिवस झाले तुम्ही असंच करताय माझ्या हातचं जेव्हा.
तुम्हाला गरजच काय होती हिच्याशी लग्न करायची? मी असताना चांगलं चांगलं खाऊ
ए तू गप आहे,
अरे
घालणारी. आ
तू गप बस, तुला बघ शांत बस. अहो सांगा ना हिला कशासाठी तुम्ही काय बोलत नाही?
ए, तू शांत बस.
ही किती बोलते मला का?
इथं नुसतं बैलावानी मॅ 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 करतात. जाऊ दे, उपाशी राहिलेच बरे तुम्ही, राहा उपाशी, अजिबात खाऊ घालणार नाही.
ए बैल बिल म्हण नको. ए बैल बिल म्हण नको, हिला अकलेचा भाग आहे का? कसली बोलती ही? ही बैल बिल म्हणती.
अरे मला अरे सोयाबीन.
तुम्हाला तसंच पाहिजे ना, तिचंच प्रेम आहे ना तुमच्यावर.
अरे नाही, ते तुझ्यावर बी आहे ना, तिच्यावर बी आहे.
तुम्ही खोटं बोलताय.
नाही आहे, मला जेवायला द्या फक्त, बाकी काही नाही. पोरं म्हणते
मग ते तिच्या- तिच्यासारखं कसं बोलत ती काय बोलले तर मला बोलला का तुम्ही?
अरे नाही तसं नाही, आता तिला मी कसं बोलायचं आता? आ, जेवायला म्हणजे आ- आहे ना, मी नाही म्हणतोय का, फक्त आण काय असून वरण भात ते आवाज नाही का ना ग?
कसं बोलायचं सांगा ना, खरं आहे का प्रेम तुमचं माझ्यावर? आणखी हात धुवून घ्या.
आ हा अरे बरे. त्या गावात अजून उपाशी मारावं लागतं का ना? चार दिवस झाले जेवलो नाही.
अहो या ना जेवायला.
आलो
अजिबात जेवण द्यायचं नाही त्यांना.
ए तू गप ग, मी बोललो नाही किचन मध्ये जेवायला यावं.
काय ग?
आलो.
तो वरण भात दिला फेकून मी.
ए भटक भटक भवानी.
इथं झोपली ही बी, इथं झोपली. तू जाऊ कोणाकडं? दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर याच्याकडे जातो.
अहो
आ, आहा, आलो, मुतायला चाललो होतो, येतो.
अ, काय करताय?
क- का- काय नाही अरे.
अहो तिकडे काय करताय?
आ? किती वेळ झाला?
अरे, काय नाही.
वेळ किती झाले? अकरा बारा वाजत आले.
हा, चला बरं झोपायला.
अरे हा हा.
अगं हिला काय घाई पडली झोपायची? हात सोड तू, हात सोड, हात सोड.
पहिली बायको मी का सोडणार?
तू हात सोड हं, मला तू.
माझा हक्क आहे,
अरे पण अ, येतो ना मी तिकडे, ते तुझ्याकडे येणार होतो.
माझे ते. चला हो.
अरे तू तुझ्या अरे तुझ्या अरे येतो.
चला तुम्ही.
बरं चल, बरं चल, तुझ्याकडे जायचं काय आपण झोप.
हा चला.
आहो!
काय झालं? अरे म्हणून झोप लागली रे मला, झोप लागली.
अहो काय आहे,
अ- अरे पण अ, यायचं ना, मला झोप लागली म्हणून म्हणतो, बाकी काही नाही.
तुम्हाला यायचं का नाही सांगा लवकर. झोप झोप लागली म्हणजे तू माझ्याकडे हिच्याकडे गेला ना तर बघाच मग
आ, मग
ए तू गप्पा, तुझं मी लय ऐकून घेते बारके म्हणून गप्प.
माझ्याकडे काय. तुम्ही चला इकडं.
अहो चला ना,
आ, नाही येत, अरे ये
तुम्ही चला.
अहो इकडे चला,
नाही ये आ, येत येतो, अरे येतो येत अरे
अहो इकडे चला, इकडे चल, इकडं.
ए भटक भवानी काय ग तुझं?
इकडं. ए तू शांत बस, तू नाही चल, तू नाही चल, मी तू तू सर, तू सर.
अरे अरे आईच्या गावात आयो. अरे मी पडताना रे, मला नका रे एवढे हाल करू. अरे मी
अहो अगं सोड ना, किती बावळा टच्चर, सोड तू.
ए तू सोड.
अहो चला
आई आई येतो येतो.
अ, तू तुम्हाला यायचं का नाही मला एवढं
अहो
नाही नाही
सांग.
चला ना, चला इकडं.
यायचं. आई, आई, येतो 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 ना.
येणार आहे का नाही तुम्ही?
हा, येतो ना, येतो ना.
मग चला ना, किती वेळ झालं?
अरे येतो ये- आ, नाही नाही अरे, नाही नाही मी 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 नाही
आणि तुम्हाला तिकडे जायचंय का? तुम्हाला तिकडे जायचं का? परत या मग इकडे, मग तुम्हाला सांगतेच मी. हा तुमचं मगाच्यापासून
अहो चला हो.
म्हणत नाही.
ऐकते, तिच्याकडे जायचंय.
यायचंय का नाही तुम्हाला?
अरे नाही नाही
निघा मग तिकडे.
बसा.
अरे नाही नाही, आलो आलो. अगं अरे पण
तसे तुम्हाला तीच गोड लागती ना, जा तिच्याकडच, नको हे करू.
अगं आयो.
आता दाखव तुम्ही ग बसा, डोक्यात जाऊ नका माझ्यासारखा.
करायचंच राहिले कुठली नाही ती मेनू कार्डची.
अरे चल. अरे दोन दोन बायका करून काहीच उपयोग नाही, काहीच कामाचे नाही. ही रुसती ही रुसती, आता काय करू?
यांना ना
हाटोळं केलं बाई या बाईने माझ्या संसाराचं, आली माझ्या उरावर बसवायला. जा जा तुम्ही तिच्याकडे जा, तसे तुम्हाला तीच गोड लागती ना, माझ्याकडे यायची काही गरज नाहीये.
अय, खोल ना दरवाजा.
आता बसा तिथंच बाहेर, जा आता तिच्याकडच. एवढी मया लावून आणली इकडं, असं करतो तसं करतो, बायकोवर तेवढं प्रेम होतं तर कशाला आणायची मला दुसरी बायको तिसरी बायको. ही भटक भवानी ना लय आगाऊ आहे, हिला बघ आता बघते कसं आहे ती.
अश्विनी
नाही नाही काय नाही, ती तिच्याकडेच जा आता.
तुम्ही तिच्याकडे जा.
मान मानसी
हा ती तुम्हाला तीच गोड लागती ना, जा तिच्याकडे.
हा लय फुलका येतो ना तिचा, बसा तिथंच.
हा तुला सरळ लागतो तुझा नवरा चांगला.
अगं सटव्या गप बस तू तर.
हा तू बस.
भवानी
ए गप्पाच दोघं मी तुम्हाला ना
असला कुठलं आणलं असला
तुम्हाला चांगली आदर घडवतो. मला ना काहीतरी आयडिया करावं लागेल, त्याशिवाय ना.
ही कसली तर येऊ दे माझ्याकडे, सांगतेच उद्या.
अगे गबस
काय ग बस आता लागला आता गुलू गुलू कराय तिच्यापाशी जाऊ.
यांना ना चांगले आदर घडवतो, त्याशिवाय ना वटणार यायचं. मला काहीतरी डोकं लढावं लागणार.
काय बाई झोपेन लाग नाही काय नाही, इथे एक तर गरम व्हायला लागलंय.
कोणी आहे का नाही घरात? बालिके, अ बालिके, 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 कोणी आहे का घरात? नवरा आलाय दारात, ते आपलं बाबा आलाय दारात. बालिके कुठं तर पडले.
अगं कोण आहे बाहेर?
पुन्हा
बालिके, हा आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद.
बाबा
पाया बेडा पडा. तुम्हाला काय संस्कार संस्कार आहे का नाही बाबांचे?
पाय पडू द्या बाबा.
संस्कार आहे का नाही? पाया पडा ना, कळत नाही का तुम्हाला? हे शिकवलं का तुम्हाला? हा
क्रोधित होऊ नका बाबा.
बाजमा करीन तुला, आधीच काळी आणखी काळी करीन तुला.
काय चुकलं का आमच्याकडून?
तू का बस, तू तर बोलूच नको. हा
बाबा असं नका करू बोलू ओ बाबा, आम्हाला भीती वाटते. असं का बोलताय तुम्ही?
भीती वाटती? भीती वाटती काय? भीती वाटती?
बाबा तुम्ही चिडू नका ना, तुम्ही शांत व्हा बरं.
हा हे बोलते, काय चुकलं का
शांत व्हा.
हा शांत हो, थंड हो.
आमचं?
काय कृती देऊ नका. तुमच्या आई बापून तुम्हाला काय शिकवलं का नाही? हम्म काय नाही, काय शिकवलं का नाही?
नाही नाही नाही, हा हा शिकवलं शिकवलं.
हा शिकवलं. या इकडं, तुम्हाला सांगतो काही चार गोष्टी महत्वाच्या.
हो
हा बाबा.
बस तुम्ही बस,
बाबा तुम्ही क्रोधित होऊ नका.
काय कृतीत होऊ नका. मला इथं दिसतंय सगळं तुमचं हे काय चाललंय. तुम्ही ना एका माणसाचे लय हाल चालवलेत, लय हाल.
हा, माहित नाही, माहित नाही, माहित नाही कोणाच्या हाल चालवले, माहित नाही, माहित नाही तुला कोणाच्या हाल चालवले, माहित नाही, माहित नाही कोणाच्या हाल चालवले.
कोणाच्या चालवलं आम्ही?
मला दिसतंय सगळं. हे काय चाललंय ना घरात, हे मला सगळं दिसतंय.
काय नाही काय नाही ग बस.
काय काय नाही,
तुम्ही अ, ए, अ, बुवा, तुम्ही वाट चुकला का? म्हणजे असं नाही का
वाट चुकलं नाही भाई, मी अंतर्यामी आहे. मला कुठं काय चाललंय काय नाही हे मला सगळं कळतं, मला सगळं दिसतंय.
काय दिसतंय?
मला सगळं दिसतंय, तुम्ही काय करताय ते कळलं का?
गप नाही, काय नाही काय नाही.
तुमचं ते नवरा कुठे?
नवरा असं कुठं तरी गेला असेल.
शेतात शेतात शेतात.
का तू पहिली न त्याची, तू दुसरी?
हो हो हो.
हा
बाबा, तुम्हाला कसं काय कळलं?
मला सगळं कळतंय, मला सगळं मी जाणतो, मला आतलं बी दिसतंय.
आ? हा?
म्हणजे आतलं म्हणजे अंतरात्मा मला सगळं दिसतंय, कळलं का?
हा का? हा.
हो.
हा ऐका, तुम्हाला त्याची शिक्षा भोगावं लागणार नाही तर तुमचा नवरा आहे ना तिसरी बायको करीन, हे
काय
आ, असं नको असं नको नाही महाराज, असं ना असं
फिक्स आहे.
तिसरी बायको?
असं नका करू.
त्यासाठी मी सांगतो ते उपाय करावा लागतो.
तुमचे पाय पाय पडते, पण तिसरी नको.
हा पाया पडते, पड, पाया पड पहिले, पड पड, तू बी पड, पड, पाय पडणार नाही, डांबर फेकून आणीन, पड बा.
आधी दुसरीला झेलत झेलत कसली. हा पडते पडते ना.
हा मी सांगतो ते उपाय करावा लागते ना तुला पाहिजे.
सांगा की काय करू?
थांब
महाराज पाणी आणू का तुम्हाला?
बर. अयो असं होईल का?
हा,
अयो
काय तिथं?
हा मधी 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 बोलत, मधी मधी बोल नको, मी डायरेक्ट वर बोलतोय ना.
हा, होय.
हो हा बोला बोला महाराज बोला.
कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू.
बर बाबा बर. हम्म हिच बर, हिला बर बाजूला, हिला बर, तिला बी सेम. अच्छा नाही अजिबात नाही, तसं नाही करणार. हा बर,
आई, महाराज काय झालं?
काय झालं?
बरं वाईट काय?
काय काय नाही काय
त्याच्यावर उपाय काढलाय मी, थांबा.
अयो सांगा लवकर.
कसला उपाय?
घरात पट्टा आहे,
हं? नाही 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 पट्टा नाही
बेल्ट नाही,
नाही
नाही नाही नाही काय तसलं काय नाही.
काठी
हं.
तसलं काय नाही. खोटं बोल, खोटं बोल नको, त्या नवऱ्याचा पट्टा घेऊन यायचा पण
अयो तुझा तू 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 तू
मला नाही माहिती कुठे आहे.
तुम्हाला शिक्षा त्याची भोगावं लागेल, पाच पाच फटके खावं लागतील पट्ट्याची, तर तुमचा नवरा तिसरं लग्न करणार नाही.
अयो अयो अयो
जा पट्टा घेऊन ये, पट्टा घेऊन ये ना, उठ पट्टा घेऊन ये.
अयो महाराज महाराज ऐका ना ते हा का?
तुला सांगतो बाई, तुझ्या नवऱ्याच तुझ्यावर लय जीव आहे. हा पण ते थोडं व्यवस्थित त्याला ना त्रासधूस करू नको, त्याला जीव लाव. अगं तो गेला सोडून बिडून, मग तिसरे आणले मग काय करशील मग?
नको नको महाराज महाराज
हा
बाबा बाबा
आणि इकडे,
बाबा जास्त नको, थोडं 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 थोडं.
हा आणि इकडे, हा इथं बस.
हा, मी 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 पहिला नंबर आहे.
हो.
पहिली कोण आहे?
तू तू म्हणते ना पहिले आहे पहिले पहिल्यांदा आहे.
बस इथं, चल बस बस, तिकडे तोंड कर.
नाही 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 नाही.
आई.
तिकडे तोंड कर, पहिलीच आहे ना. हा, नवऱ्याला त्रास देशील का? तिकडे बघ, नवऱ्याला त्रास देशील का? हा, नवऱ्याला त्रास देशील का? एक ये नवरे तुम्हाला शिक्षा भोगावं लागेल त्याशिवाय तुमचं नाही तर तिसरं लग्न फिकू नको.
नाही, नाही, नको नको बाबा बाबा
नाही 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 नको, जाऊ दे. तुमचं नवरा तिसरं लग्न करेल मग काय?
अहो, नाही महाराज, महाराज, आम्ही काय पण शिक्षा भोगायला तयार आहे.
मग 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 पाच पाच फटके खायला. अरे सोडा ते निघन. अरे बाई, हा हा मी मारतो थांब.
आम्ही काय शिक्षा भोगायला तयार आहे?
अरे थांब, मारतो.
आमचा आमचा नवरा आमच्या ताब्यात द्या.
तुमची शिक्षा पूर्ण करतो. हा, तुमचा नवरा तुमच्या ताब्यात.
तू तू काय बोल नको. हा?
ए, तिकडे फिर चल. आणि नवऱ्याला इथून पुढे त्रास द्यायचा नाही.
नाही नाही नाही
तिकडे बघ. अरे सरक बाई, तुझा नंतर नंबर आहे. हा हा.
महाराज नको.
एक, दोन, तीन, चार झाले.
होय. अयो, अयो, मा.
नाही, दोन झाले, दोन झाले, दोन. बर, चार, पाचवा शेवटचा घे. परत त्रास देणार नाही ना? अजून वाढवायचे का? दहा पंधरा? नाही नाही, तेवढेच का? बर, हा. चल, चला पुढे, चल पुढे.
महाराज तो दमनी महाराज,
हिला
मी नाही त्रास देत त्यांना.
दगड घालू डोक्यात?
नको नको अहो.
नाही, नको. हा
खाला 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 दगड
महाराज मी
हा नको, पट्टीने मारू.
घाला घाला. नको नको
महाराज हळू.
घाल. जाऊ दे, तिसरं लग्न करतो.
नाही नको
मग
नाही, अगं, काकी मॅडमनी किती खाल्ला तुम्ही काकी, तिसरी डोक्या बसायला माझ्या.
हा बर, पाचच ना?
अयो अयो
तिकडे बघ.
दहा दहा बोलले ते.
हिचे वाढवायचे काय?
नाही महाराज महाराज हाय.
नाही. हा हा बर. एक, हा निबर आणू का? बर, दोन, तीन, चार.
नको. अयो नको. अयो मम्मा, अयो नाही त्रास देत महाराज,
अरे शेवट,
लागत आहे.
महाराज नाही देत महाराज.
अरे, अगं शेवट राहिलाय ना तर तुझ्यावर तिसरं लग्न करी ना.
शेवटचं खाऊन घे की बाई, नाहीतर तिसरी आनंद.
अयो अयो
पाच.
अयो महाराज
अयो लागलं.
अय, अयो, अयो.
महाराज आता
तुम्ही तुमची शिक्षा भोगलेली मस्तपैकी.
अयो
तुम्ही तुम्हाला आता तुम्हाला मी प्रसाद देतो.
हा महाराज तुमचा प्रसाद
थांबा, हे घ्या.
ए
बाबा एकच आहे.
बालिके, माझ्याकडे एकच आहे आणि असा तुमचा नवरा तो बी एकच आहे, त्याच्यामुळं त्याला सांभाळून घ्या.
एकच आहे. हो आम्ही हा ऍडजस्ट करतो आम्ही.
जरा अर्धा अर्धा प्रसाद घ्या.
खायचा
खायचा मग काय ठेवायला दिलाय काय तो? हा खाऊन घे. हा आलो, थोडं काम होतं ना, एवढं काम करून लगेच येतो ना.
हा आ? काय हे तुमचं प्रसाद काय हो?
केलंय.
या या पट्ट्याने आणलं ना.
अय, अय.
काय काय आ?
काय
उठा उठा.
I- I- अयो, I- I-
काय काय?
अहो, अयो, हो? हो बाई.
अरे मी ते
भाऊजी हे बघा मला ठोकले मोकर यांनी.
काय
अरे
काय हो?
अरे बाबा लावाय.
नाही, कशाला? अरे आयो,
अहो, आम्हाला किती हाणलं माहिती का भाऊजी तुम्ही?
अहो, हे काय यांनी किती मारले?
तुम्ही कशाला मला आवाज द्यायचा?
तुम्हाला माहिती का?
मी चांगलं उठणार आणि आयो, अरे नाही
करा करा.
हा?
ना,
मला मला हाणायला गोड लागत होतं ना?
अरे अरे नाही, चुकलं माझं. अ- अरे चुकलं.
रुबाब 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 रुबाब
अरे अरे
काय हा?
रुबाब.
हा?
बसा बसा खाली. तू गप
अरे चुकलं, अरे
काय?
आता तू सर साईडला.
चुकलं, अरे अरे
तू सरक साईडला म्हणजे?
तू गप बस, सर साईडला.
अरे मारता ना, अरे मारता,
म्हणजे मला हाणलं किती माहिती का?
मला पण आणलंय ना.
मी भांडू नका
मग तुला हाणलं तर दोघांनी मिळून हाणू.
हा, हा, धर, हाण.
तुमच्यामुळे.
किती
अरे कशाला मला, अरे अरे मी न- अरे नाही, आईच्या गावात, अयो, अयो.
हा, मला लागलं का?